नमस्कार शेतकरी मित्रांनो, gavti farm या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, राजमा पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करायची, परंतु कोणते तणनाशक फवारले पाहिजे, किती प्रमाणामध्ये त्याचा वापर केला पाहिजे, किती पानावरती तण आल्यानंतर त्याची फवारणी करावी आणि काय काळजी घेतली पाहिजे याविषयी आपण सविस्तर माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच भागामध्ये राजमा पेरणी झाली आणि बऱ्याच भागामध्ये आणखी झालेली देखील नाही. आणि ज्या भागामध्ये झाली त्या शेतकऱ्यांसमोर प्रश्न आलेला आहे की तणाचे नियंत्रण, कारण की भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला ह्या वर्षी तण हे दिसून येते. आपण बघू शकता, जो आपला आता प्लॉट बघत असाल या प्लॉटवरती भरपूर प्रमाणामध्ये तण हे आलेलं आहे. तर याचं नियंत्रण कशा पद्धतीने करायचं, कोणतं तणनाशक आपण वापरलं पाहिजे, किती प्रमाणामध्ये त्याचा वापर करायचा हे सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता काय झालं आहे की आता बऱ्याच भागामध्ये रानाला वापशी नाही, तर पाऊस पडलेला, आता आमच्या भागामध्ये देखील रानाला वापशी नाहीत आणि खुरपणी करण्यासाठी आता लेबर मिळत नाही, कारण की कारखाने गेलेत आणि नंतर सणासुदीचे सण असल्यामुळे लेबर भेटणं जरा अवघड आहे. आता बरेच शेतकरी म्हणत असतील की डोबवणी केल्यानंतर आपल्याला हे तण नियंत्रण करता येतं, परंतु आता डोबवणी केल्यानंतर काय होतं की ह्या दोन साऱ्यांमधील तण हे निघतं, परंतु जे आता वरचा डोम बघत असाल तर ह्याच्यावर तण नियंत्रण हे होत नाही. खुरपणीसाठी देखील भरपूर प्रमाणामध्ये क्षेत्र असल्यानंतर देखील खुरपणी करणं जरा अवघड प्रमाणात दिसून येत आहे आपल्याला. तर याच्यावरती आपण उपाय म्हणून फवारणी ही करू शकतो तणनाशकाची. तर फवारणी करत असताना आपण काय काय काळजी घेतली पाहिजे, तर फवारणी करत असताना शक्यतो फवारणी ही सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेस प्रामुख्याने केली पाहिजे, कारण की ह्या वेळेस काय होत असतं की किड्यांचा देखील प्रादुर्भाव आपल्याला असला तर त्याच्यावरती देखील आपल्याला नियंत्रण हे करता येतं. त्यामुळे ह्या वेळेस आपण फवारणी ही केली पाहिजे. फवारणी करते वेळेस जे बी आपण पाणी वापरतो, पाणी वापरते वेळेस पाणी हे चांगल्या पद्धतीने वापरलं पाहिजे. पाणी शक्यतो आपण बोरचं पाणी वापरा, कारण की बोरच्या पाण्यामध्ये क्षार असतात आणि pH देखील आपल्याला मेंटेन करणं एक महत्त्वाचं असतं. तर pH maintain करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर लिंबू जे असतं आपलं, तर लिंबू आपण टाकू शकतो की जेणेकरून पाण्याचा pH हा चांगल्या पद्धतीने समतोल होईल. तर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, तर तणनाशक कोणतं वापरलं पाहिजे, तर अमोरा हे तणनाशक आपण याच्यावरती वापर करू शकतो. हे तणनाशक चांगल्या पद्धतीने याचा रिझल्ट आपल्याला दिसून येतो. हे तणनाशक राजमा आणि सोयाबीन या पिकावरती देखील चांगल्या पद्धतीने याचा वापर करता येतो. आम्ही गेल्या वर्षीचा जर विचार केला आपण तर सोयाबीनला देखील आणि राजमेला देखील या तणनाशकाचा वापर केला होता आणि आपल्याला रिझल्ट देखील चांगल्या पद्धतीने आलेला होता.
तर हे किती वापरायचं, तर प्रतिपंप साधारणपणे बघा 60 मिली या प्रमाणामध्ये याचा वापर करायचा. जास्त प्रमाणात देखील करायचा नाही, कारण की तणनाशक आहे, आपल्याला पिकावरती देखील आपल्या याचा फरक हा दिसून येऊ शकतो. त्यामुळे 60 मिली प्रतिपंप या प्रमाणामध्ये आपण याचा वापर केला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण तण नियंत्रण करू शकतो. नंतर आपण डोबवणे किंवा खुरपणे देखील करू शकतो, कारण की कमी तण होतं, तण जास्त प्रमाणामध्ये असेल तर खुरपण्यासाठी देखील जास्त प्रमाणामध्ये आपल्याला ताण होत असतो. आणि आपल्याला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.